उद्धव ठाकरे यांनी आता सत्तेचे डोहाळे सोडावेत आणि जनतेच्या प्रश्नांवर काम करावं, सदाभाऊ खोत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार हे चांगलेच ॲक्शन मोडवर आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्याकडून पक्षवाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. शरद पवार यासाठी राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीसाठी घेत आहेत. शरद पवार यांच्याकडून काही विधानसभा मतदारसंघांमध्ये उमेदवारसुद्धा निश्चित झाले आहेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक आमदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा पवार गटाकडून केला जातोय. विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्याबाबतचे राजकीय फटाकडे तेव्हा फुटण्याची चिन्ह आहेत. पण तत्पूर्वी शरद पवार यांच्याकडून रयत क्रांती पक्षाचे प्रमुख सदाभाऊ खोत यांना मोठा राजकीय धक्का देण्यात आला आहे. सदाभाऊ खोत यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनीच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे रयत क्रांती पक्षात हा मोठा भूकंप असल्याचं मानलं जात आहे.
उद्धव ठाकरे साहेब यांनी उद्विग्न भावनेतून जे वक्तव्य केलं, एकतर devendrafadnavis राहतील नाहीतर एकतर मी राहीन. मला वाटतं की दोघांनीही राहावं, उद्धव साहेबांनी मातोश्रीवरती राहावं, devendrafadnaviसांनी मंत्रालयामध्ये राहावं आणि महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करावी. तुमच्यापैकी कोणी गेला तर महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी काय करावं हा प्रश्न खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या समोर आहे. आणि म्हणून मला वाटतं नैराश्याच्या भावनेतून उद्धव साहेबांनी हे वक्तव्य केलं असावं. त्यांनी आता सत्तेचे डोळे सोडावे आणि जनतेच्या प्रश्नावरती काम करावं. महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना devendrafadnavis नावाची दररोज उचकी लागत आहेत आणि त्यामुळं त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्या उचक्या थांबत नाहीत. जसं भाजीला मीठ नसलं की भाजी आळणी होती, तसं devendrafadnavis हे जर नाव त्यांच्या मुखात नसलं तर निश्चितपणानं त्यांचं बोलणं आळणी होऊन जातं. आणि म्हणून सगळे आता devendrafadnavis या व्यक्तिमत्वाचा जप करायला लागलेले आहेत. पण निश्चितपणानं ज्याचा ज्यादा जप होतो तोच प्रसन्न होतो आणि devendrafadnavis येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि जप करणाऱ्यांच्यासाठी प्रसन्न रूपानं आशीर्वाद द्यायला विजयाचा येतील अशी मला अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.